तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, कांदा पिकामध्ये नेमकं कोणत्या कोणत्या तणनाशकाचा आपण तिथं वापर करू शकतो किंवा शेतकरी मित्रांनो कांदा पिकाच्या रोपवाटिकेमध्ये आपण कोणत्या तणनाशकाचा तिथं वापर करू शकतो, माझ्या प्रॅक्टिकल अनुभवातले जे काही चांगल्या दर्जाचे रिझल्ट मिळवून देणारे तणनाशक आहेत तर त्या तणनाशकाची मी तुम्हाला इथं माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्ही कांदा उत्पादक शेतकरी असाल तर इतर कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. शेतकरी मित्रांनो, मुख्य सांगायचं म्हणजे कांदा किंवा लसूण पिकासाठी सारखेच तणनाशक असल्याचे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, ज्याच्यामध्ये लागवडीनंतर बऱ्यापैकी 21 दिवसाच्या आसपास, आता याच्यामध्ये रोपवाटिकेसाठी प्रमाण सांगणार आहे आणि त्याच्यासोबतच जर तुम्ही कांद्याची पुनर्लागवड केलेली असेल तर त्याच्यासाठी मी इथं तणनाशक सांगण्याचा प्रयत्न करतोय. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो पुनर्लागवड करून झाल्यानंतर तुम्ही गोल या तणनाशकाचा वापर करू शकता 20 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपासाठी. आणि याच्यासोबतच एकतर तुम्ही टर्गा सुपर या तणनाशक कॉम्बिनेशनमध्ये घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. टर्गा सुपर 35 मिली घेऊ शकता प्रति 15 लिटर पंपसाठी किंवा शेतकरी मित्रांनो आदामा कंपनीचं एजिल या तणनाशकाचा सुद्धा वापर करू शकता 20 मिली प्रति 15 लिटर पंपसाठी. एजिल ऐवजी शेतकरी मित्रांनो एंडोफिल कंपनीचं सोसायटी या नावाचं सुद्धा तणनाशक आहे, सेमच घटक आहे, तर तुम्ही सोसायटी या तणनाशकाचा सुद्धा वापर करू शकता 20 मिली प्रति 15 लिटर पंपसाठी. परंतु आपल्याला गोल कंपल्सरी घ्यायचा आहे. हे होते कॉम्बिनेशनमध्ये घेण्यात येणारे तणनाशक. मित्रांनो, जर तुम्ही रोपवाटिकेसाठी फवारणी करत असाल, बऱ्यापैकी 17-18 दिवस लागवड करून झालेली असेल तर अशा टायमाला तुम्ही सुद्धा तणनाशकाचा वापर करू शकता. परंतु मी जे प्रमाण सांगतोय तर ते डायरेक्ट आपल्याला अर्ध करून घेणं गरजेचं आहे. गोलचं प्रमाण 10 मिली, टर्गा सुपरचं प्रमाण 35 मिली किंवा एजिल याचं प्रमाण आपल्याला कांदा रोपवाटिकेसाठी 10 मिली घ्यायचं आहे. टर्गा सुपरचं आपल्याला 20 ते 22 मिलीच्या आसपास रोपवाटिकेसाठी घ्यायचं आहे. पुनर्लागवड केल्यानंतर हे प्रमाण आहेत रोपवाटिकेसाठी अर्धे करून घ्यायचे. किंवा शेतकरी मित्रांनो नवीन UPL कंपनीचं अजय या नावाचं तणनाशक आलेलं आहे. याच्यामध्ये कॉर्डिनोफॉप प्रॉपरजाईल आणि ऑक्झिफ्लुरोफेन नवीन कॉम्बिनेशन असल्याचं पाहायला मिळतंय. आणि निश्चितच या कॉम्बिनेशनमध्ये शेतकरी सेपरेट सेपरेट तणनाशकं एकत्र करून अगोदर मारत होते, ज्याच्यामध्ये गोलचा वापर करत होते आणि त्याच्यासोबतच टर्गा सुपर किंवा एजिल न वापरता भरपूर सारे शेतकरी कॉर्डिनोफॉप प्रॉपरजाईल 15% हा घटक असलेलं तणनाशक एकत्रित करून मारत होते. परंतु कॉम्बिनेशनमध्येच नवीन तणनाशक आलेलं आहे अजय, तर याचं प्रमाण प्रति 15 लिटर फवारणी पंपासाठी तुम्ही 40 मिली लागवडीनंतर वापरू शकता. निश्चितच याचा वापर करून पहा, चांगले दर्जेदार रिझल्ट मला तरी वाटतंय या वर्षी याचे 2-3 वर्ष जोपर्यंत रेजिस्टन्स गवतावरती तयार होत नाही तोपर्यंत चांगले पाहायला मिळू शकतात. किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही डेकल आदमा कंपनीचं तणनाशक आहे, 5-6 वर्षापासून नवीन आलेलं आहे. याच्यामध्ये प्रोपेक्युजोफॉप इथाईल आणि ऑक्झिफ्लुरोफेन असं एकत्रित कॉम्बिनेशन असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कांदा पुनर्लागवड करून झाल्यानंतर 35 ते 40 मिली 15 लिटर फवारणी पंपासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. रोपवाटिकेसाठी 25 मिलीच्या आसपास तुम्ही या तणनाशकाचा तिथं वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो धानुका कंपनीचं वनकिल या नावाचं सुद्धा तणनाशक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. प्रति 15 लिटर फवारणी पंपासाठी 40 मिली तुम्ही या तणनाशकाचा तिथं वापर करू शकता.
पुनर्लागवड करून झाल्यानंतर 40 मिली, रोप वाटिकेसाठी 25 मिली तुम्ही 1 किली या तणनाशकासुद्धा तिथं वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन माहिती पाहिजे असेल तर आपल्या कृषिमित्र विशाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. फेसबुकला अजूनही फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.